गोष्टीचे नाव आहे निरुपयोगी मित्र. एका जंगलात छोटूसे हरिण राहत होते. एके दिवशी ते शेतात कोवळे कोवळे गवत खात होते. तेवढ्यात त्याला मागून कसला तरी आवाज आला, म्हणून त्यांनी मागे वळून पाहिले. बघतो तर काय, त्याच्या मागे एक मोठा सिंह झाडामागे त्याला खाण्यासाठी लपून बसलेला. आता हा सिंह आपल्याला खाणार म्हणून हे हरिण धावत सुटले. धावता धावता त्याला वाटेत एक माकड दिसले. अरे माकड दादा, मला तुझ्या शेपटीला धरून त्या झाडावर नेणार रे, तो सिंह माझ्या मागे लागलाय. माकड म्हणाले, अरे हरणा, मला आता खूप भूक लागली रे, मी तर आता केळी खातोय. ही केळी संपली की मी तुला घेऊन झाडावर बसवतो, मग तर झाले. पण हरणाकडे इतका वेळच नव्हता. ते जोरात पळत कोल्ह्याकडे आले. ए कोल्ह्या, मला तुझ्या घरात ने ना, माझ्या मागे सिंह लागलाय. पण हा कोल्हा धूर्त होता. तो म्हणाला, मी तुला मदत करेन, पण तुला मला काहीतरी खाऊ आणून द्यावा लागेल. हरिण म्हणाले, अरे माझ्याच मागे सिंह लागलाय, मी तुला कुठून रे खाऊ आणून देऊ? म्हणून हे हरिण पुन्हा पळू लागले. मग त्याला वाटेत अस्वल भेटले. हरिण म्हणाले, अस्वला, मला मदत कर ना रे, तो सिंह आता मला खाऊन टाकेल रे. अस्वल म्हणाले, नाही रे बाबा, मी आत्ताच झोपलोय, माझी झोपमोड केलीस तू, मी नाही बाबा तुला मदत करणार. असे म्हणून ते अस्वल पुन्हा झोपी गेले. हरिण आता मात्र खूप घाबरले. कोल्हा, माकड, अस्वल ह्यांपैकी मला कोणीही मदत केली नाही. आता काय बरं करायचे? आता मला स्वतःच काहीतरी युक्ती केली पाहिजे, असा त्यांनी छान विचार केला. आता आपण कोणावरही अवलंबून राहायला नको. मला कोणीतरी येऊन वाचवण्यापेक्षा मी स्वतःच स्वतःचे रक्षण करतो, असे म्हणून हे हरिण धूम पळत सुटले. इकडे तिकडे बघता बघता त्याला एक झुडूप दिसले. मग काय, हे पिटुकले हरिण त्या झुडपामागे लपले. तेवढ्यात तिथे तो सिंह येऊन पोहोचलाच. आता या हरणाला चांगले पकडतोच म्हणून हा सिंह त्या हरणाचा इकडे तिकडे वास घेऊ लागला, पण त्याला हे हरिण कुठे दिसलेच नाही. शेवटी हा सिंह हताश होऊन दुसऱ्या शिकारीसाठी निघून गेला.
मुलांनो, सांगा बरं, आपण या गोष्टीतून काय शिकलोय? जेव्हा कोणीही आपल्याला मदत करत नाही तेव्हा स्वतःलाच स्वतःची मदत करावी लागते.